आणि नाहीच मिळाला तर ह्यालाही मिळवून देणार नाही.
तुमच्यात ताकद असेल तर मला अडवून दाखवा, मला मला रोखून दाखवा.
काय झालं तरी मिळवून देत नाही. त्याला कुठं जायचं आहे तिथं जा.
आज इथं या ठिकाणी मी उघड तुम्हाला चॅलेंज देतो.
ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून सारासार बुद्धीने आपण निर्णय घ्यायचा आहे. मी तुम्हाला एकच शब्द देतो की संजू बाबांना मिळवायची जीवाची परिकष्ट मी करणार आहे आणि नाहीच मिळाला तर ह्यालाही मिळवून देणार नाही. काय झालं तरी मिळवून देत नाही. त्याला कुठं जायचं आहे तिथं जा. आणि गेलाच तर अजून एक महिन्याने बोलीन काय करायचं. शहाण्णव साली जुन्या लोकांना आपण काय केलं होतं ते आठवा, तेच करायला लागणार आहे.
करण्यासाठी गेला, कायम दुसऱ्याला अडचणीत टाकणारी मंडळी शेवा शेव शेवटी स्वतःच्या खड्ड्यात पडल्याशिवाय राहत नाही. हा निसर्गाचा नियम आहे, बदल हा निसर्गाचा नियम आहे. तालुक्यांनी तालुक्यांनी तुम्हाला आता ओळून टाकायचं ठरवले, हा निसर्गाचा नियम आहे. तुमच्यात ताकद असेल तर मला अडवून दाखवा, मला मला रोखून दाखवा. हा रणजितसिंह निंबाळकर उघड चॅलेंज तुम्हाला आज देऊन दाखवते की तुमच्यात अडवत असेल, जाणत असेल, हिंमत असेल तर मला अडवून दाखवा. या दुष्काळी भागापर्यंत फलटण तालुक्याच्या प्रत्येक गावापर्यंत धोम बलकुडी आणि निरा देवधरचं पाणी पोचवून दाखवणार. रेल्वे बारामतीला घेऊन जाणार, रेल्वे पंढरपूरला घेऊन जाणार, नाईक बोमवाडीला दुसरी एम I D C उभा करून दाखवणार. तुमच्यात अडव तुमच्यात ताकद असेल तर मला अडवून दाखवा. माळशिरस असो, सांगोला असो, माण खटाव असो, करमाळा माढा असो, प्रत्येक तालुका हिरवागार करून दाखवणार. तुमच्या आता हिंमत असेल तर मला अडवून दाखवा. आज इथं या ठिकाणी मी उघड तुम्हाला चॅलेंज देतोय. तुम्ही मला अडवायला चाललाय, मला अडवलं म्हणजे तालुक्याच्या विकासाला अडवायला चाललाय.